आज आंतरराष्ट्रीय योग दिन. आजच्या काळातील धकाधकीच्या जीवनात योगाच्या माध्यमातून आपण आपले शरीर तर तंदुरुस्त ठेवूच शकतो, शिवाय मनावरही चांगले संस्कार करू शकतो. थोडक्यात तन आणि मन यांचा एकत्रित व्यायाम म्हणजे योग असे म्हणता येईल. आज yoga day निमित्त भेटूयात पुण्यातील छोट्या योग गुरूंना. योग हे प्राचीन भारतीय कलेचे प्रतीक मानले जाते. आयुष्यात सकारात्मकता आणि ऊर्जा टिकवण्यासाठी योगाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे.
मी आकांक्षा कुलकर्णी. मी गेले दहा वर्ष yoga करते आहे. माझे तीन इंटरनॅशनल आणि बारा नॅशनल झाल्या आहेत. सगळ्यात गोल्ड आणि सिल्वर आहे. मी नेपाळला गेली आहे, नंतर बाकीच्या ऑनलाईन केल्या आहेत नॅश इंटरनॅशनल आणि वेस्ट बेंगॉल, बँगलोर वगैरे अशा नॅशनल्स केल्या आहेत. yoga करणं हे खूप फायदा होतो yoga करण्याने आणि त्यामुळे आपली जी शारीरिक कपॅसिटी असते, म्हणजे इम्युनिटी, नंतर स्ट्रेचिंग वगैरे जे डेली जे वर्क्स करतो आपण, म्हणजे एखादं खाली काही पडलं असेल तर ते उचलायला वगैरे त्यात मदत होते. आणि मेंटली खूप आपण स्टेबल होतो, त्यामुळे कॉन्फिडन्स वाढतो आणि त्यामुळे परीक्षेत पेपर लिहिताना पण बराच उपयोग होतो.
नमस्कार, मी doctor Manali Dev, founder director, Mind and Body Yoga Institute, Pune. मी योगाचे वर्ग घेते, वेगवेगळे ट्रेनिंग्स घेते. योगाचं आपल्या आयुष्यामध्ये या हेक्टिक शेड्यूलमध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. योग म्हणजे जॉईन टू बाइंड, सगळ्यांनी एकत्र येणे, संयोग घडणे आणि योगामुळे जे आपले हेवेदावे आहेत हे सगळे कमी व्हायला मदत होते. आपल्याला भरपूर पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, आपली हेल्थ इम्प्रूव्ह होते, आपल्याला शारीरिक, मानसिक, वैचारिक कृत पद्धतीमध्ये किंवा वैचारिक लेवलला खूप सारं बेनिफिट्स मिळतात. त्यासाठी सगळ्यांनी योगासनं किंवा प्राणायाम, ध्यान, यम नियम आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी हे सगळं फॉलो करणं खूप आवश्यक आहे.
चला तर आज yoga divas साजरा करण्याचा उद्देश आणि योगाबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करूया. लोकांना तणावमुक्त करण्यासाठी प्रोत्साहित करूया.